श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत आणि येता जाता, बसता उठता, कोणतंही काम करताना आपल्या तोंडातून सहज श्री स्वामी समर्थ हा मंत्र निघत असतो. दिवसभरातून कितीतरी वेळा आपल्या मुखामधून श्री स्वामी समर्थ हे नाम निघत असतं. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. असा हा श्री स्वामी समर्थ या नामाचा जप आपण जर सतत करत राहिलो तर यामुळे आपल्याला सर्व काही प्राप्त होत असतं. तुम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा अनुभव आला असेल की तुमच्या तोंडातून कितीतरी वेळा श्री स्वामी समर्थ हे नाम निघत असेल. स्वामी समर्थ या मंत्राचा जप अहोरात्र दिवस रात्र आपण केल्यामुळे आपल्याला स्वामी कृपा प्राप्त होत असते आणि स्वामींची कृपा प्राप्त झाल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होऊन सुख, शांती आणि समृद्धीची प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ या नामजपाचे अनेक फायदे आहेत. स्वामींच्या सतत नामजपाने आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडून येत असतात. जरी आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करता येत नसेल दिवसभरामध्ये किंवा एक माळही करता येत नसेल आणि जर तुम्ही दिवसभरामध्ये येता जाता उठता बसता कधीही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या नामजपाने खूप मोठे फायदे होतात, खूप मोठे बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की श्री स्वामी समर्थ हे नाम सतत जपल्याने काय होतं, आपल्या आयुष्यात कोणते महत्त्वपूर्ण बदल घडून येतात, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी किंवा एक माळी किंवा 5, 7 तुम्हाला जमेल तितक्या माळी रोज जप करत असाल किंवा तुम्हीसुद्धा उठता बसता येता जाता काहीही काम करताना श्री स्वामी समर्थ नाम जप करत असाल तर तुम्हाला त्याचे कुठे आणि काय फायदे होतात याबद्दल संपूर्ण योग्य ती माहिती मिळेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि श्री स्वामी समर्थ नामजपाचे आपल्याला काय महत्त्वपूर्ण फायदे होतात, आपल्या आयुष्यात कोणते बदल घडून येतात हे जाणून घेऊया. स्वामींच्या नामस्मरणाला कोणतेही बंधन नाही. अगदी कोणीही सहज स्वामी समर्थ महाराजांचा नामजप करू शकतो. कोणतीही जात, धर्म, स्त्री पुरुष किंवा मुलं किंवा मुली यापैकी कोणीही स्वामींचा नामजप करू शकतो. स्वामी महाराजांच्या नामस्मरणाला वेळेचे सुद्धा बंधन नाही. दिवसभरामध्ये किंवा रात्रीमध्ये सुद्धा तुम्ही केव्हाही कुठेही कसंही स्वामी महाराजांचं नाम घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही केव्हाही श्री स्वामी समर्थ हे नाम जप करू शकतात. स्वामींच्या नामस्मरणाचे असंख्य आणि अगणित असे फायदे आहेत.
आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी किंवा आपले एखादे अडलेले काम पूर्ण व्हावे यासाठी किंवा स्वामींनी आपल्याला काहीतरी द्यावं यासाठी नामजप हा कधीही करू नका. स्वामी महाराजांनी सुद्धा कित्येक वेळा नामस्मरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. सतत नामस्मरण केल्यामुळे मानसिक शांतता, आत्मिक विकास आणि सकारात्मक विचारसरणी आपल्याला प्राप्त होते. आणि त्याचप्रमाणे या नामाचा जप केल्याने आजारपण आणि आर्थिक समस्यांवर सुद्धा मात करता येते. स्वामींचे सतत नामस्मरण केल्यामुळे आत्मिक प्रगती साधता येते आणि आत्मिक स्तरावर आपली सुधारणा होते. सतत नामस्मरण केल्यामुळे कोणत्याही अडचणींवर आपल्याला सहज मात करता येते. आपल्या प्रारब्धाचे भोग कमी करता येतात, त्याची तीव्रताही कमी करता येते. स्वामी महाराजांचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्याला लाभावा, त्यांच्या चरणी आपल्याला स्थान मिळावे यासाठीच आपण स्वामी महाराजांचे सतत नामजप करत राहावे, सतत नामस्मरण करत राहावे. कधीही आपण आपल्या दिवसाची सुरुवात ही स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने करावी. यामुळे आपला संपूर्ण दिवस हा उत्तम जातो. आपली दिवसभरातील कामं यशस्वीरित्या पार पडतात. सतत श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपामुळे आपले विचार शुद्ध आणि सात्विक होतात. आपली बुद्धी आणि मन विचलित होत नाही. आपल्या हातून घडलेल्या वाईट कृत्यांचा आपल्याला पश्चाताप होऊ लागतो. आपल्या मनात कुठलेही वाईट विचार येत नाहीत. आपले आरोग्य चांगले राहते. आपल्या आरोग्याच्या तक्रारी दूर होतात. एखादा जुना कुठलाही आजार असेल तर तो सुद्धा सतत नामजप केल्याने दूर होतो. आपल्या आरोग्यात सुधारणा होऊ लागते. स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक स्पंदनही निर्माण होतात, सकारात्मक लहरी या निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष हा नष्ट होतो. त्याचप्रमाणे सतत नामजप केल्यामुळे आपली विचारशक्ती वाढते. त्यामुळे आपण कोणतेही काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. सतत नामजप केल्यामुळे भविष्यातील संकटही सुद्धा दूर होतात आणि एखादं संकट हे जर आपल्यावर आलंच तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला लवकर मिळतो. स्वामी नामाचा सतत जप केल्यामुळे आपल्याभोवती स्वामींचं एक संरक्षण कवचच तयार होत असतं. त्याचप्रमाणे बाहेरील बाधा, भूत, पिशाच, करणी किंवा कोणताही जादूटोणा यासारखे जे काही अघोरी प्रकार असतात त्या सर्व अघोरी प्रकारांपासून आपले नेहमी संरक्षण होते. सतत नामस्मरण करत राहिल्यामुळे आपला राग हा कमी होतो. त्यामुळे ज्या व्यक्तींना एवढ्याशाही कारणावरून राग हा लवकर येत असेल तर त्यांनी तर सतत नामजप हा करत राहिलाच पाहिजे. सतत नामजप केल्यामुळे रागावर नियंत्रण हे आपल्याला करता येते आणि सतत नामजप केल्यामुळे जर आपल्याला राग आलाच तर आपला राग हा लवकर निवळतो आणि आपल्याला मनशांती मिळते. स्वामींचे सतत नामजप करत राहिल्यामुळे आपल्याभोवती संरक्षण कवच तयार होत असतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची विषबाधा ही सुद्धा आपल्याला होत नाही. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सतत स्वामी महाराजांचा नामजप करावा. आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी स्वामींच्या नामाचा जप हा खूपच उपयोगी ठरत असतो. नामजप केल्यामुळे आपल्या स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडून येत असतो आणि त्यामुळे आपण सुखी समाधानी होत असतो. सतत नामजप केल्यामुळे आपल्याला एक वेगळेच समाधान मिळत असते.
आणि आपण समाधानी होऊ लागतो आणि कोणत्याही गोष्टीची अतिहाव ही आपल्याकडून होत नाही. नामजप केल्यामुळे आपल्यामध्ये धैर्य वाढतं आणि त्यामुळे आपली चिंता, ताण हे सुद्धा कमी होतात. सतत नामजप केल्यामुळे आपल्या मनाची चंचलताही कमी होते, आपले मन एकाग्र होते, आपला उतावळेपणा कमी होतो, आपल्या मनाची शक्ती वाढते. सतत नामजप केल्यामुळे आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. आणि जर समोरची एखादी व्यक्ती जर आपल्याला फसवणार असेल तर आपले फसवणुकीपासून किंवा चोरीपासून संरक्षण होते. आणि म्हणूनच आपण स्वतः तर सतत नामस्मरण हे करायचंच आहे, नामजप हा करायचा आहे आणि त्यासोबत आपल्या घरात असलेल्या लहान मुलांनासुद्धा आपण सतत नामस्मरणाची, नामजपाची सवयही लावायची आहे. त्यामुळे त्यांची एकाग्रताही वाढेल आणि त्यांची चंचलताही कमी होईल आणि तसंच त्यांची बुद्धिमत्ता वाढेल आणि त्यांचं आरोग्यसुद्धा उत्तम राहील, त्यांचे शिक्षण चांगले होईल आणि वाईट संगतीपासून आपले मुलेही लांब राहतील. ज्या व्यक्तींना आपले व्यसन सोडवायचे आहे तर त्यांनी स्वामींना साकडे घालून स्वामींचे सतत नामस्मरण करावे. यामुळे तुमचे व्यसन हे हळूहळू कमी होईल आणि नंतर सुटून जाईल. त्यामुळे ज्यांना आपले व्यसन सोडवायचे आहे तर त्यांनी डॉक्टरांच्या ट्रीटमेंटसोबत स्वामींचे नामस्मरणसुद्धा करावे. जर घरातली एखादी व्यक्ती ही हरवली असेल किंवा रागामध्ये जर निघून गेली असेल तर या मंत्राच्या जपाने तिचा शोध लावण्यासाठी आपल्याला मदत मिळते. घरामध्ये सतत भांडणे, कटकटी, वादविवाद होत असल्यास या नामाच्या नित्य जपाने घरातले वादविवाद, कटकटी, कलह संपतात आणि घरातील व्यक्तींमध्ये परस्पर प्रेमभाव, आदर निर्माण होतो. जर तुमच्यावर खूप कर्ज झालेलं असेल तर अशा वेळेस आपली आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी आपल्याला कष्ट हे करायचे आहेत, पण त्यासोबत जर तुम्ही स्वामींचा नित्य जप केला तर यामुळे आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला स्वामींचा आशीर्वाद हा मिळाल्यामुळे आपली आर्थिक परिस्थितीही सुधारते आणि आपली कर्जमुक्ती लवकरात लवकर होते. सतत नामजप केल्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींचा वास हा कायम राहतो. त्याचप्रमाणे सतत नामजप केल्यामुळे मनुष्याला मोक्षप्राप्ती होते. मनुष्य जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकत नाही. नामजप केल्यामुळे आपले स्वभाव दोष कमी होतात. आपल्यातला अहंकार, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागीटपणा, निर्दयता असे आपले स्वभाव दोष यामुळे कमी होतात. सतत नामजप करणाऱ्या व्यक्तीला निरोगी आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. नामजप केल्यामुळे वाचाशुद्धी होते. संततीप्राप्ती किंवा अपत्यप्राप्तीमध्ये काही दोष असल्यास नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. स्वामींचा सतत नामजप करत राहिल्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होते, शिक्षणामध्ये आणि करिअरमध्ये प्रगती होते. कोर्ट कचेरी किंवा स्थावर मालमत्ता यांसारखे काही कामं जर होत नसतील किंवा त्या कामांमध्ये काही अडथळे येत असतील आणि तुम्हाला जर त्रास होत असेल तर सतत नामजप केल्यामुळे हे त्रास तुमचे कमी होतात. या त्रासांमधून तुम्हाला सुटका मिळते.
रात्री जर तुम्हाला शांत झोप येत नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे नामजप करून मग झोपावे. मग तुम्हाला अशा वेळेस नामजप करून शांत झोप लागेल. सतत नामजप केल्यामुळे आपल्या हातून घडलेली पापं ही नष्ट होतात. एखाद्या मुलाचे किंवा मुलीच्या विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी निर्माण होत असतील किंवा जुळलेला विवाह हा सारखा सारखा मोडत असेल किंवा वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील तर मग अशा वेळेस स्वामींना नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. यामुळे हे दोष दूर होतात. त्याचप्रमाणे पितृदोषापासून जो काही आपल्याला त्रास होत असतो, ज्या काही समस्या आपल्याला निर्माण होत असतात त्यासुद्धा नामजपामुळे हळूहळू दूर होऊ लागतात. स्वामी महाराजांच्या नामस्मरणामुळे आपल्याला गुरुबळ प्राप्त होते आणि स्वामी महाराजांचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम ठामपणे उभे राहतात. तर असे हे स्वामी महाराजांच्या नामजपाचे काही फायदे आपण बघितले आहेत. खरं तर स्वामी महाराजांच्या नामजपाचे असंख्य फायदे हे होत असतात आणि स्वामी महाराजांच्या नामजपाचे अनुभव प्रत्येकालाच येत असतील. तर असे हे स्वामी महाराजांच्या नामजपाचे महत्त्वपूर्ण फायदे आपण बघितले आहेत. आपल्या आयुष्यात स्वामी महाराजांच्या सतत नामजप केल्यामुळे कोणते बदल घडून येतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. सतत नामजप केल्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये हे बदल घडून आलेले दिसून येत असतील आणि म्हणून आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण, नामजप हे नेहमी केले पाहिजे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.